घेतलं का? हा जो साप आहे हा खापरखवल्या जातीचा साप आहे. हा आपल्याकडं शक्यतो आढळत नाही. थंड हवेच्या ठिकाणी महाबळेश्वर, लोणावळा, खंडाळा, वाई, पाचगणी अशा ठिकाणी आढळणारा साप आहे. हा निशाचर आहे तसं बघितलं तर, पण जास्त प्रमाणात थंड हवेच्याच ठिकाणी हा साप आढळतो. आणि खूप लाजाळू असा हा साप आहे. दिवसा शक्यतो बाहेर येत नाही. दलदल अशा ठिकाणी जास्त प्रमाणात हा साप आढळतो. खापर खवल्या या सापाचं नाव आहे आणि त्याची शेपटी एकदम अशी तिरकोणी कट केल्या दिसत असते. अगदी शांत असणारा हा साप. याचं खाद्य म्हणजे जानवं हा साप खात असतो आणि कायम हा थंडीच्या ठिकाणी राहत असतो.